नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. इथून पुढे आपले दररोज कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत. काही दिवस आपले व्हिडिओ आले नाहीत त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची माफी मागते. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. आणि म्हण आहे बुडत्याचा पाय खोलात. या म्हणीचा अर्थ काय असणार आहे? अवनती होऊ लागली म्हणजे अनेक बाजूंनी होऊ लागते, त्यालाच आपण काय म्हणतो? बुडत्याचा पाय खोलात असा या म्हणीचा अर्थ आहे. या ठिकाणी जर तुम्ही 4 नंबरचं ऑप्शन बघितलात तर पैशाने सर्व काम साध्य होतात. याच्यासाठी एक म्हण आहे दाम करी काम. यानंतर पुढील प्रश्न आहे, सळो की पळो करणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर उंदरांनी पिकांची नासधूस करून शेतकऱ्याला सळो की पळो करून सोडले, म्हणजे नाकी नऊ आणले शेतकऱ्याच्या, त्याला आपण असं म्हणू शकतो. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 3 प्रश्न हे म्हणीवरतीच आलेले आहेत. झाकली मूठ 1.25 लाखाची या म्हणीचा अर्थ तुम्हा सर्वांना माहिती असेल की आपले गुणावगुण झाकून ठेवावे, तोंडाने त्याचा उच्चार करू नये, म्हणजेच झाकली मूठ 1.25 लाखाची असा याचा अर्थ असणार आहे. या ठिकाणी जर तुम्ही 3 नंबरचं ऑप्शन पाहिलात तर सर्वत्र परिस्थिती एकसारखी असते. याच्यासाठी जी म्हण आहे ती आहे पळसाला पाने तीनच, म्हणजे कोठेही जा एकसारखी परिस्थिती असते. यानंतर पुढील प्रश्न आहे, ग्रंथ शिकविती माणुसकी अन ग्रंथ शिकविती शांती या काव्यपंक्तीतील शांती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर तो कोणता असणार आहे? अशांती असणार आहे. शांतीच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? अशांती असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, तिमिरातुनी तेजाकडे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर तिमिरातुनी तेजाकडे या पुस्तकाचे लेखक आहेत नरेंद्र दाभोळकर. नरेंद्र दाभोळकर तुम्हाला माहिती असेल की अंधश्रद्धा निर्मूलनासाठी यांचं नाव घेतलं जातं. यांचं आणखीन एक आहे अंधश्रद्धा विनाशाय. जर 1 नंबरचा ऑप्शन पाहिला तर विजय तेंडुलकर आहेत, त्यांचं आहे सखाराम बाइंडर.
काय आहे? सखाराम बाइंडर आहे. वि वा शिरवाडकर यांच्याबद्दल जर विचार केलात तर नटसम्राट, विशाखा, कल्पनेच्या तीरावर, जान्हवी आणि वैष्णव हे यांचे आहेत. कल्पनेच्या तीरावर, जान्हवी आणि वैष्णव या त्यांच्या कादंबऱ्या आहेत. त्यानंतर अनिल अवचट या ठिकाणी एक नाव आहे. तर अनिल अवचट यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांचं आहे अक्षरांशी गप्पा. त्यानंतर माझी चित्तरकथा, काय आहे? माझी चित्तरकथा हे एक त्यांचं पुस्तक आहे. त्यानंतर वेध आणि सुनंदाला पाठवताना हे लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, तोंडावर येणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले योग्य विधान ओळखा. तर तोंडावर येणे आपण बोलत असताना नेहमी याचा उपयोग करत असतो की माझी परीक्षा तोंडावर आलेली आहे, म्हणजेच काय? खूप जवळ आलेली आहे. तोंडावर येणे म्हणजे काय? खूप जवळ येणे. यानंतर पुढील प्रश्न आहे, वाचन आहे प्रवास सुंदर नव्या नव्या ज्ञानाचा या काव्यपंक्तीतील सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता असणार आहे? कुरूप हा असणार आहे. यानंतर ग्रंथ आमुचे साथी ग्रंथ आमुच्या हाती या काव्यपंक्तीतील साथी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर साथी म्हणजेच काय? सोबती हा समानार्थी शब्द असणार आहे त्याच्या. यानंतर खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. रामबाण, रामबाण म्हणजे काय? अचूक गुणकारी असणार आहे, त्यालाच आपण काय म्हणतो? रामबाण असं म्हणतो. यानंतर ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती या काव्यपंक्तीतील अज्ञान या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर अज्ञानाच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? ज्ञान. अडाणीच्या सुशिक्षित येईल, अंधारच्या उजेड येईल, तिमिरातून तेजाकडे, तेज असतं, तिमिर म्हणजे अंधारच असतो. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. तिची फुले माळून झाली, क्रिया काय झालेली आहे? माळून झाली म्हणजेच काय? समापन कर्मणी प्रयोग असणार आहे. पुराण कर्मणीमध्ये जे असे वगैरे प्रत्यय असतात. नवीन कर्मणी त्यालाच आपण कर्मकर्तरी प्रयोग असं म्हणतो. इंग्लिशमधल्या पॅसिव्ह व्हॉइस प्रमाणे त्याची रचना असते.
यानंतर पुढील प्रश्न, खालील वाक्यार्थ लक्षात घेऊन पितांबर या शब्दाचा समास ओळखा. समुद्रकन्या लक्ष्मी पितांबराची सहचारिणी आहे. द्विगु समास, पहिले पद हे संख्या विशेषण असते, येणं शक्यच नाही. अव्ययीभाव समास, पहिले पद महत्त्वाचे असते. दर, बे असे प्रत्यय लागलेले असतात, सॉरी उपसर्ग लागलेले असतात. तत्पुरुष समास, तत्पुरुष समासामध्ये द्विगु हा तत्पुरुष समासाचाच उपप्रकार आहे, दुसरे पद महत्त्वाचे असते. तर बहुव्रीही समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसरेच पद महत्त्वाचे असते, असा या ठिकाणी बहुव्रीही समास होत असतो. तर पितांबर, पिवळे वस्त्र ज्याचे आहे असा तो, त्याला आपण पितांबर असं म्हणतो. म्हणजे कोणता समास असणार आहे? बहुव्रीही समास असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा अर्थ ओळखा. चव, चव या शब्दाचा अर्थ काय असणार आहे? रुची असणार आहे. या तर चवी दिलेल्या आहेत, आंबट, तिखट आणि गोड. यानंतर पुढील प्रश्न, खालील प्रश्नार्थी वाक्याचे आज्ञार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. मुलांनो चांगला अभ्यास कराल का? तर मुलांनो चांगला अभ्यास करा हे याचं योग्य आज्ञार्थी वाक्य असणार आहे. मुले किती चांगला अभ्यास करतात असं या ठिकाणी प्रश्नार्थक चिन्ह. मुले चांगला अभ्यास करतात साधारण वाक्य आहे. मुलांनो चांगला अभ्यास केला तर पास होईल, जर तर संकेतार्थी वाक्य होईल या ठिकाणी. जे मुलांनो चांगला अभ्यास करा हे आज्ञार्थी वाक्य आहे. प्रकाश वाटा हे आत्मचरित्र कोणी लिहिलेले आहे? तर प्रकाश वाटा हे जे आत्मचरित्र आहे ते प्रकाश आमटे यांनी लिहिलेलं आहे. आणखीन एक यांचं आहे रानमित्र, हे देखील लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी बाबा आमटे हे नाव दिसतं. बाबा आमटे हे नर्मदा बचाव आंदोलनाशी संबंधित आहे, या ठिकाणी लक्षात घ्या. यांचे ज्वाला आणि फुले वारंवार विचारण्यात आलेलं आहे. काय? ज्वाला आणि फुले. त्यानंतर उज्ज्वल उद्यासाठी, उज्ज्वल उद्यासाठी आणि माती जागवील त्याला मत, माती जागवील त्याला मत. शिवाजी सावंत यांच्याबद्दल सांगायचं झालं तर छावा आणि मृत्युंजय तुम्हाला माहितीच असतील. यानंतर पुढील प्रश्न आहे, परत एकदा समासावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. खालील शब्दाचा समास ओळखा. राजपुत्र, राजाचा पुत्र काय असणार आहे? तत्पुरुष समास असणार आहे. यानंतर या ग्रंथाच्या तेजामधून जन्मा येते क्रांती या काव्यपंक्तीतील क्रांती या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. क्रांती म्हणजे काय? अचानक घडून येणारा बदल, त्याला आपण क्रांती असं म्हणतो. आणि हळूहळू घडून येणारा जो बदल असतो त्याला आपण उत्क्रांती असं म्हणतो. परिवर्तन हा समानार्थी शब्द या ठिकाणी येणार आहे. शांतीच्या विरोधार्थी काय असणार आहे? अशांती असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. मुलाने मांजरास मारले, मारणारा कोण आहे? मुलगा आहे. कोणाला मारलेले आहे? मांजराला मारलेले आहे. कर्त्याला कर्माला दोघांनाही प्रत्यय आहेत. क्रियापद तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी एकवचनी आहे. मग या ठिकाणी कोणता प्रयोग होणार आहे? तर भावे प्रयोग होणार आहे. ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. माशा मारणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. माशा मारणे हे सर्व जे म्हणी किंवा वाक्प्रचार या ठिकाणी आलेले आहेत ते सर्व तुमच्या परिचयाचे आहेत. एखादी असू शकतो तुमच्या बिना ओळखीचा. तर बेरोजगार युवक माशा मारत आहेत, अभ्यास करणारे विद्यार्थी म्हणत असतात. सध्या काय करत आहेस कोणी जर प्रश्न विचारला, काही नाही माशा मारत बसलो आहे. या ठिकाणी पुढील प्रश्न, खालील वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. मोहनला तेथे थांबवा, थांबवाच म्हणजे काय? पुढे जाऊ देऊ नका. मोहनला पुढे जाऊ देऊ नका हे याचं योग्य नकारार्थी वाक्यात केलेलं रूपांतर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका मुंगीचे महाभारत हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर एका मुंगीचे महाभारत हे जे पुस्तक आहे ते लिहिलेलं आहे गंगाधर गाडगीळ यांनी लिहिलेलं आहे. यानंतर गंगाधर गाडगीळ यांच्याबद्दलच प्रारंभ ही त्यांची कादंबरी आहे. दुर्दम्य ही देखील त्यांची कादंबरी आहे. त्यानंतर गंधर्वयुग ही देखील त्यांची कादंबरी आहे. वि. स. खांडेकर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ययाती या कादंबरीला त्यांच्या ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. तर रंगनाथ पठारे यांचं काय आहे? ताम्रपट हे पुस्तक आहे. हे देखील परीक्षेला विचारण्यात आलेलं आहे, TCSनंच विचारलेलं आहे, हे देखील लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती, जेथे तेथे कोणतं वाक्य असणार आहे? मिश्र वाक्य असणार आहे.
यानंतर खालील शब्दाच्या योग्य अर्थाचे विधान ओळखा. स्पर्धा, ससा आणि कासवाची शर्यत लागली होती. शर्यत म्हणजे काय? आपण याला स्पर्धा हा समानार्थी शब्द घेऊ शकतो. मैत्री येणार आहे का? वैर येणार आहे का? भांडण येणार आहे का? तर अजिबात येणार नाही. स्पर्धेसाठी योग्य शब्द कोणता असणार आहे? शर्यत असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. आतापर्यंत 2-3 प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न दिसण्यात आलेला आहे. गाशा गुंडाळणे म्हणजेच काय? निघून जाणे. यानंतर आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. व्यासपीठ. व्यासपीठ कशाला म्हणतो आपण? भाषण करण्याची जागा, ज्याला आपण व्यासपीठ असं म्हणतो. तर या ठिकाणी आपले आज 25 प्रश्न संपलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.